महात्मा ज्योतिबा फुले यांची समाधी ही लोकमान्य टिळकांनी शोधली असे चुकीचे वक्तव्य करणारे सरसंघ चालक मोहन भागवत यांच्यावर तात्काळ कारवाई करावी व रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली हे सत्य असणारा फलक लावावा, ही मागणी यवतमाळातील तमाम फुले आंबेडकर अनुयायांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून शिवजयंती उत्सव हा बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केला. अशा प्रकारे खोटे आणि बिनबुडाचे वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवत यांनी पुणे येथील एका कार्यक्रमात केले होते. जाती जातीचे ध्रुवीकरण व्हावे, इतिहासाची तोडमोड करीत आहे, याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील सर्व फुले शाहू आणि आंबेडकर विचारांचे अनुयायी आक्रमक झाले असून यवतमाळच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला धरणे आंदोलन केले. सापडलेल्या कागदपत्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनीही शिवजयंती उत्सव सुरू केला होता. ही सत्य घटना रायगडावर नोंदविली आहे. सरसंघचालक भागवत यांनी दिलेली ही चुकीची माहिती आहे. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
संविधान निर्माण करताना काय अपेक्षित होतं ते जरी आपण डोक्यात घेतलं, वन पर्सेंट जरी आपण घेऊ शकलो आणि आपण खऱ्या रॅशनलवादी जर बनलो तर असे यांची कोणाचीही यांची कुठेही असो आपले यांची कधीही अशी यांची काय म्हणतो आपण यांची हिंमत होणार नाही आहे असा बोलण्याची नाही करण्याची. हा एक क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे. हे काही जाणून बुजून नाही, बाळबुद्धी नाही किंवा काही नाही, मुद्दाम दिदीज आपण म्हटलं त्या दिवशी की ही एक टेस्ट आहे की किती लोक याच्या विरोधात येतात. जरी आपण म्हटलं की दहा हजार पंधरा हजार नसाले, या ठिकाणी शंभर जरी बसले असेल तरी ते सुद्धा महत्वाचे आहे. कारण की फुल्यांना सुद्धा एकटा संघर्ष करावा लागला होता, सावित्र्यांना एकटा संघर्ष करावा लागला होता. म्हणून मी माझ्या भाषणाचा शेवट या ठिकाणी करतो की आपण खरे सत्यशोधक बनूया, खरे रॅशनलवादी बनूया आणि म्हणजे असे यांचे पुन्हा बोलण्याची हिंमत होणार नाही आणि वारंवार आपल्याला आपला पूर्ण दिवस या निषेध सभेमध्ये आपल्याला टाकावं लागणार नाही, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि या वृत्तीचा निषेध करतो. नुसत्या भागवतांचाच नाही तर पूर्ण वृत्तीचा निषेध करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
आदरणीय महात्मा ज्योतिराव फुलेंवर प्रेम करणारे सगळे माझे बंधू आणि भगिनी, आता उमेश भाऊंनी सांगितल्यावर म्हणजे एवढ्या चांगल्या वक्त्यानंतर मला संधी दिली, तुम्हाला काही शब्दच नाही आहे. आता काही उरलं असेल तर बोलण्याचा प्रयत्न करतो उमेश भाऊ, परंतु तुम्ही जे बोलला एकदम सत्य बोलला.
कसं आहे, तुम्ही खरे बोलले की अठराशे एकोणसत्तर मध्ये जेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा हे समाधीचा शोध लावला होता तेव्हा टिळक साहेब हे तेरा वर्षाचे होते, बरोबर आहे. आणि इतिहासात अशी नोंद आहे स्पष्ट का अठराशे ऐंशी मध्ये पहिल्यांदा शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराशे ऐंशी मध्ये सुरू केली. ते हे सत्य आहे. तर तुम्ही म्हटलं तेही सत्य आहे की यांना इतिहास हा खोडून काढायचा आहे, इतिहास बदलायचा आहे. त्यांना त्यांचे जे गोळेकर गुरुजी, दीनदयाल, आपल्याला टिळकांबद्दल काही म्हणजे नाराजी नाही आहे, त्यांचा आदरच आहे. परंतु ज्या महात्मांनी तुम्ही भारतरत्न देण्याच्या ऐवजी महात्मा ज्योतिबा फुलेंचा इतिहास तुम्ही जे मोडून काढण्याचा प्रयत्न करत आहे त्याबद्दल आमचा निषेधच आहे. तुमचे टिळक चांगलेच असतील, तुमचे संघाचे जेवढे नेते आहेत तेही चांगले असतील, परंतु हेही सत्य आहे का आपल्या महिलांना ह्या प्रवाहात मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय केलं, यांच्या कोणत्या नेत्यांनी कोणत्या महिला शिक्षणासाठी काय केलं, यांनी कोणतं साध्य समान जे सांगतात की समान राहायचं, पण अशा प्रकारे त्यांच्या डोक्यात विकृती आहे. ते साहेब असं आहे, तुम्ही सांगितलं एवढी संख्या, एवढ्या संख्येतच आपण पुरून उरू यांना, एवढेच लोक मिळून हे मनुवादी विचार संपवू आणि काहीच काळजी करू नका. महात्मा ज्योतिबाराव फुले एकटेच होते, त्यांच्यासोबत सगळ्या लोक त्यांच्या विरोधात होते, तरी त्यांनी लढा दिला. आणि हे जे निषेधार्ह घटना आहे, इतिहास भारताचा कोणी बदलू शकत नाही, महात्मांचा तर इतिहास बदलू शकत नाही. आपण सगळे इथं एक निश्चय करू, ही जी मनुवादी सरकार आहे, हे मनुवादी विचार आहे, सुरुवात आपल्या राज्यातून करू. हे मनुवादी विचार आपण हटून टाकू व आपल्या या महात्मांना आपण भारतरत्न देण्यासाठी एकत्रित लढू, एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.
हे टाकून देतात आणि आपण त्याच्या मागे लागतोय. निषेध करणं हा आपला हक्क आहे. आपल्या महामानवांप्रती जर हे बेताल बोलत असेल तर आपल्या सभ्य संस्कृतीनुसार त्यांना उत्तर देणे आपलं कर्तव्य आहे. या वृत्तीच्या लोकांना, मी मोहन भागवतांना नाही म्हणत आहे, मी या वृत्तीच्या लोकांना शिवाजी महाराजांविषयी ते जिवंत होते तेव्हाही काहीही देणं घेणं नव्हतं आणि आजही नाहीये. पुण्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणारच्या करणाऱ्या लोकांना इतकंच नाही तर तो पुतळा तयार करणाऱ्या.